हाय मैत्रिणींनो, नमस्कार. तर मी आहे लिशान सेकंद, माझ्या Marathi zaika चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जत्रेमध्ये मिळणारी गोडशेवची रेसिपी बनवणार आहे. जर तुम्हाला माझी गोडशेवची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घेता बनवायला सुरुवात करूया. तर गोडशेव बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेला आहे आणि वजनाने म्हणलं तर हा 200 ग्राम बेसन पीठ आहे. त्याला छान असं चाळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे 50 ग्राम तेल. याला मी पण गरम करून घेतलेलं आहे तेलाला पण. आणि आता आपण छान याचं मोहन याच्यामध्ये घातलेलं आहे आणि तेल आणि बेसन पीठ छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने मस्त आपण याला मिक्स करून घेऊ इथं, म्हणजे जे आपली शेव एकदम अशी छान खुसखुशीत होती. तर आता अशा प्रकारे आपण त्याचा गोळा या बघा इथं गोळा तयार झालेला आहे, छान असं मिक्स करून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे 1 चिमूटभर मीठ टाकायचं आहे. गोड पदार्थामध्ये मीठ थोडं टाकायचं म्हणजे चव खूप छान येते. मीठ टाकून आपण छान असं त्याला मिक्स करून घेऊ. आणि आता आपण थोडं थोडं पाणी टाकून त्याचा गोळा तयार करणार आहे. तर पाणी जास्त नाही वतायचं, थोडं थोडंच टाकून आपण अगोदर त्याचा गोळा तयार करून घेणार आहे. जसं जसं आपल्याला पाणी लागेल तसं तसं टाकायचं आहे. एकदा जर पाणी ओतलं तर ते पातळ होईल, त्यासाठी थोडं थोडं पाणी घालून छान त्याचा आपण असा उंडा बनवणार आहे. तर खूप छान आपली अशी गोड शेव घरी पण तयार होती. तर थोडं थोडं पाणी घालून याचा उंडा असा मळून घ्यायचा आहे. तर छानपैकी याचा उंडा असा आपण इथं मळून घेतलेला आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम साईज मध्ये याचा आपण उंडा जे इथं मळून घेतलेला आहे. थोडं तेलाचा हात लावलं म्हणजे अजिबात खाली असं चिटकत बिटकत नाही. तर मस्त आपला हा असा गोडशेवचा उंडा इथं मळून झालेला आहे. तर छानपैकी त्याची मालिश करून घ्यायची आणि आता आपण याला 10 मिनिटं ठेवणार आहे झाकण ठेवून, म्हणजे आपला जो उंडा आहे ते छान मुरल्या जाईल. तर बघा 10 मिनिटं झाले ना, आपला उंडा मस्त असं झालेला आहे. तर मस्त एकदा त्याला थोड्या हाताने मालिश करू आणि आता आपण शेव बनवायला घेऊ. तर हे बघा असं जसं आपण चपातीला उंडा तसं तर उंडा घ्यायचा आणि एका पोळपाटावर असं आपण हे करायचं हाताने, म्हणजे छान त्याची अशी दोरीवाणी अशी तयार होती साखळी, तुटत पण नाही आणि काही नाही अजिबात. अशी हाताने हे करून घ्यायचं, जे आपला हाताचा मागचा भाग असतो त्याने. तर छान आपली शेव तयार होती.
तर आता आपण याला कट करून घ्यायची. ज्या साईज मध्ये आपली गोडी शेव असते त्याप्रमाणे याला इथं कट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर खूप छान आणि खूप मस्त आपली ही गोड शेव घरी तयार होती एकदम कमी पैशामध्ये. तर अशाच प्रकारे आता आपण इथं समधी शेव जी हे बनवणार आहे. तर खूप सोपे आहे गोड शेव घरी बनवता येते आणि खर्च पण कमी लागतो. हे बघा मस्त आपली अशी गोड शेव हे बघा इथं अशी प्रकारे आपण कापून घेतलेले आहे. तर अशाच प्रकारे आता आपण समधी शेव इथं करून घेणार आहे. तर मस्त अशी पटापट आपली झटपट आपली ही गोड शेव घरी तयार होती, टाइम पण नाही लागत आणि काहीच नाही. तर समधी शेव अशीच करून घेणार आहे आपण. फक्त मागते हाताच्या मागच्या बाजूने मस्त असं गोल रोल करून घ्यायचं त्याला आणि कट करून घ्यायचं. तर मस्त आपली ही शेव अशी कापल्या जाते आणि करायला पण सोपी आहे. झटपट आणि एकदम गोड असा पदार्थ आपला घरच्या घरी तयार होतो. तर हे बघा मस्त आपली अशाच प्रकारे आपण इथं समधी शेव अशी करून घेतलेली आहे. तर मस्त आपली ही शेव आता तयार झालेली आहे. इथं समधी कापून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त हे बघा अजिबात चिटकत नाही काय नाही, एकदम मोकळी सुटसुटीत आपली ही शेव अशी तयार झालेली आहे. तर चला आता आपण गॅसकडे जाऊ. तर आता इथे मी तेल ठेवलेलं आहे तापायला आणि तेल आपलं असं छान तापलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये जे शेव कापून घेतलेले आहे ते आता टाकू आणि मंद गॅसवर याला तळायचं आहे. तर बघा मस्त असं ते फुगून वरती येते. जर फुल गॅस केला तर वरून ती तळल्या जाईल आणि आतमध्ये कच्ची राहील, त्यामुळे मंद गॅसवर मस्त याला छान असं तळून घ्यायचं आहे.
तर याला काही टाइम नाही लागत जास्त तळायला, हे झटपट आपली ही शेव तळून तयार होती 5 ते 6 मिनिटांमध्ये. हे बघा मस्त आपले असे शेव वरती आलेले आहे. मस्त आपण तेल टाकल्यामुळे ते छान अशी खुसखुशीत होते आतून. हे बघा मस्त असं आपण आणखीन 2 मिनिटं त्याला तळून घेऊ आणि छान आपली अशी आता ही शेव तळल्या गेलेली आहे. तर आता आपण याला काढून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान आपल्या शेवला असा कलर आलेला आहे. तर अशाच प्रकारे आपण आता ही दुसरी शेव पण इथं तळून घेणार आहे. तर जत्रेमध्ये मिळते सेम तशी शेव आपण आज घरी तयार करणार आहे. टाकल्या टाकल्याच ती वरती येते फुगून अशी मस्त आपली शेव. तर 5 ते 6 मिनिटं हे जे आपले तळून होती, अजिबात ती चिटकत बी नाही, काय नाही, चिटकली तरी पण निघून जाते तेलात टाकल्यावरती. आणि मस्त आपली ही अशी शेव तळून झालेली आहे. मस्त मंद गॅसवर त्याला तळून घ्यायचं, म्हणजे छान अशी तळल्या जाते. तर अशा प्रकारे आपण इथं शेव जी इथं तळून घेतलेली आहे. तर एक वाटीमध्ये 1 ते 2 किलो असली आपली गोडी शेव तयार होती. तर बघा मस्तपैकी आपण समधी ही शेव तळून घेतलेली आहे. तर मस्त आपली अशी खुसखुशीत ही शेव तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही. चला तर आता आपली शेव तळून झालेली आहे. तर आपण आता पाक बनवणार आहे. आता शेवला आपण बाजूला ठेवून देणार आहे आणि आता आपण पाक बनवायला घेणार आहे. तर पाक बनवण्यासाठी आपण इथं 200 ग्रामच गूळ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडं 1 नाही तर 2 चमचे पाणी ओतायचं आहे. पाणी जास्त घालायचं नाहीये आणि आपल्याला काही पाक नाही बनवायचा, एक तारी नुसतं आपलं गूळ पिघळेपर्यंत करायचं आहे. तर गूळ आपलं छान असं वितळलेलं आहे. त्याच्यानंतर इथं मी लाल कलर टाकलेला आहे आणि त्याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि त्याच्यानंतर इथे मी 1 चमचा आपलं खायचं तेल टाकलेलं आहे. त्यांनी छान अशी आपली खुसखुशीत गोडशेव होती. आणि आता आपण ही शेव टाकून घेणार आहे आणि मस्त असं याला मंद गॅसवर छान असं मिक्स करायचं आहे. जोपर्यंत आपलं जे पाक आहे ते सुकत नाही तोपर्यंत याला आपण मंद गॅसवर इथे हे मिक्स करून घेणार आहे. तर खूप छान आणि खूप टेस्टी आपली गोड शेव घरी तयार होती. जशी आपली गावाकडे जत्रेमध्ये मिळते तशी शेव आपण घरी बनवू, एकदम असं कमी पैशामध्ये तयार होती. तर हे बघा आपलं छान असं जे गुळाचं पाक आहे ते आपलं सुकत आलेलं आहे. मस्त आपला पाक सुकलेला आहे. तर आता आपण याला काढून घेणार आहे. आणि आता आपण याला काढून 10 मिनिटं असं ठेवणार आहे. म्हणजे जे पाक आहे ते आपला गरम आहे, थोडं थंड होईपर्यंत याला असं ठेवायचं आहे. तर हे बघा 5-10 मिनिटं झालेले आहे. आपली जी शेव आहे ती छान अशी सुकले गेलेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त आपली गोड शेव तयार झालेली आहे. तर एकदम कमी किमतीमध्ये आपली ही गोड शेव इथं तयार झालेली आहे. तर अशा प्रकारची आपली गोड शेव बनवून झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही गोड शेवची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छानशी एक कमेंट सुद्धा करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये.